रोल. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक आता रंगतदार झालेली आहे. ज्यांच्यामुळे ही निवडणूक रंगतदार झाली ते संभाजी झेंडे आपल्या बरोबर आहेत. काय सांगाल झेंडे साहेब, निवडणूक मोठी रंगतदार झालेली आहे, रंगत आलेली आहे निवडणुकीमध्ये आणि तुमच्यामुळे ते आलेले आहे. कसा तुम्हाला लोकांचा प्रतिसाद भेटतोय? आज तुम्ही निरेमध्ये रॅली देखील केलेली आहे, कसा प्रतिसाद भेटतोय तुम्हाला, काय सांगाल?
अत्यंत चांगला, अतिशय उत्स्फूर्त वातावरण. निरेचा आठवडे बाजार असतो. आमच्या इथल्या कार्यकर्त्यांनी एक आठवड्यापूर्वीच विनंती केली होती, त्याप्रमाणे एक अत्यंत चांगली रॅली काढली. निरेतून चांगल्या प्रकारचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सर्वच पक्षांनी लोकशाहीचा हा एक महोत्सव असतो निवडणुका, परंतु निवडणुकामध्ये आपल्या प्रचाराचा स्तर, भाषेची पातळी सर्वांनी जपायची असते. टीका टिप्पणी कामावर होऊ शकते, व्यक्तीवर नव्हे. त्यामुळे मी कुठल्याही व्यक्तीवर टीका करत नाही, पण त्यांनी न केलेल्या कामाबाबत मात्र लोकांसमोर मी प्रखरतेने बोलत आहे आणि हे सांगत आहे की माझ्यामुळं रंगत आली अशी नव्हे, माझ्यामुळं ते आल्यामुळं मला थोडीशी रंगत आली आहे. आम्ही एक नंबरला आहोतच आणि एक नंबरलाच राहणार आहोत.
एक नंबरला आहोत असं तुम्ही म्हणताय, किती मताधिक्य मिळवाल?
मताधिक्याचं सांगता येत नाही, लोकशाही आहे आणि भविष्यवाणी लोकशाहीमध्ये लोकांना फोरग्राउंड करू नये किंवा लोकांना गृहीत धरू नये, हे लोकशाहीचं मूलतत्व आहे. त्यामुळे हा लोकांचा सर्वस्वी निर्णय आहे, पण लोकांनी त्यांच्या मनातून निर्णय मात्र पक्का घेतलेला आहे, हे आम्हाला चांगलं दिसतंय. धन्यवाद.
तर हे होते संभाजी झेंडे आणि या निवडणुकीमध्ये मोठी रंगतदार रंगत आलेली आहे आणि आपण विजय होणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.